श्री हनुमान वाचनालय सांगलीवाडी यांच्या वतीने भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री आकाराम कदम, चेअरमन, तरुण मराठा क्रेडिट सोसायटी सांगलीवाडी व प्रमुख पाहुणे कुमारी निकिता माळी, महाराष्ट्र पोलीस शिपाई, राज्य उत्पादन शुल्क सांगली यांच्या हस्ते संपन्न झाला. सदर कार्यक्रमानंतर वाचन संकल्प महाराष्ट्राच्या अंतर्गत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमधील विजेत्यांचा सत्कार व पारितोषिक बक्षीस वितरण देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रंथपाल श्री सुनील सूर्यवंशी यांनी केले, तर आभार मोरे सर यांनी मानले. सदर कार्यक्रमानंतर उपस्थित सर्वांना जिलेबी व अल्पोपहार वाटप करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष हरिदास पाटील, संचालक, कार्यवाह, विद्यार्थी वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.